नमस्कार, मी प्रियंका, Priyanka's Marathi kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप स्वागत. दिवाळी म्हणलं की खूप सारी तयारी करावी लागते, पण काही पदार्थाची आपण पूर्वतयारी केली की तो पदार्थ करायला सोपा जातो आणि कमी वेळात न थकता सुद्धा तयार होतो. आज आपण भाजणीची चकली बनवणार आहोत, तर त्यासाठी आपण सुरुवातीला त्याची पूर्वतयारी म्हणजेच भाजणी बनवणार आहोत. आणि आणि या भाजणीपासून जी चकली तयार होते ती बटर चकलीपेक्षा सुद्धा खूप छान लागते. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि दिवाळीमधली ही पहिली पूर्वतयारी आज आपण करणार आहोत. आणि व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्की करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पटकन ही चकलीची भाजणी पटकन तयार करून घेऊया. तर सुरुवातीला इथे मी एक किलो राशनचा तांदूळ घेतलेला आहे. तर हा तांदूळ आता आपण एका छोट्याशा नॅपकिनवरती घालून व्यवस्थित आपल्याला तो पुसून घ्यायचा आहे. सुरुवातीला यातले थोडे तांदूळ आपण नॅपकिनवरती ओतून घेऊया आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही तांदूळ स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत. हे तांदूळ सुरुवातीला मी साफ करून घेतलेले आहेत, त्यात काही खडे किंवा साळीचे दाणे असतील ते काढून टाकलेले आहेत. आता हे पुसून घेतल्यानंतर आपल्याला हे तांदूळ परत चाळून घ्यायचे आहेत. चाळून घेतल्यामुळे आपण यावरची जी धूळ काढलेली आहे ती चाळल्यामुळे वेगळी होते. बाकीचा राहिलेला तांदूळसुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला पुसून चाळून घ्यायचा आहे. आता तांदूळ स्वच्छ चाळून झाले. आता गॅसवर कढई ठेवली, तर कढईमध्ये आपल्याला हे तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी जाडसर तळाची आपल्याला कढई घ्यायची आहे. त्यामुळे एकदा कढई तापली की त्यानंतर गॅस कमी करून तुम्ही अगदी हवी तशी भाजणी यामध्ये भाजून घेऊ शकता. तर या ठिकाणी कढईमध्ये आपण तांदूळ घातलेले आहेत. गॅसची फ्लेम मी आता कमी केलेली आहे कारण कढई तापलेली आहे. तर या ठिकाणी तांदूळ हा पांढरा दिसायला लागला की समजायचं तांदूळ अगदी छान भाजलेले आहेत. पूर्ण रंग बदलेपर्यंत किंवा तांबूस रंग होईपर्यंत आपल्याला हे अजिबात भाजून घ्यायचे नाहीत. फक्त हा तांदूळ आपण सुरुवातीला टाकल्यानंतर तो भाजून पांढरा झाला की समजायचं तांदूळ अगदी व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला लो फ्लेमवरती हात बंद न करता तांदूळ हे भाजून घ्यायचे आहेत. आपल्या चॅनलवर आपण फक्त दोन पिठापासून खुसखुशीत अशी चकली बनवलेली आहे, पण यावर्षी आपण एका वेगळ्या भाजणीपासून अगदी बटर चकलीप्रमाणे टेस्ट लागणारी ही चकली बनवणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अशी ही भाजणी तुम्ही तयार करून ठेवली की हवं तेव्हा तुम्ही यापासून चकली बनवू शकता.
तर तुम्ही इथे बघू शकता एक सात ते आठ मिनिटं झालेली आहेत आणि तांदूळ सुरुवातीपेक्षा आत्ता पूर्ण तांदूळ हा पांढरा शुभ्र दिसत आहे. असा तांदूळ दिसायला लागला की पटकन आपल्याला हे तांदूळ काढून घ्यायचे आहे. तुम्ही इथे अगदी जवळून बघू शकता, आपण या तांदळाचा रंग बदललेला नाही, फक्त तो पांढरा होईपर्यंत आपण भाजून घेतलेला आहे. तुम्हाला अगदी जवळून दाखवते, तुम्हाला सुद्धा व्हिडिओमध्ये फरक लगेच दिसून येईल. तर अशा पद्धतीने आपण हा तांदूळ एक दहा मिनिटं हे तांदूळ भाजण्यासाठी लागलेले आहेत, कारण आपण गॅसची फ्लेम कमी करून हा तांदूळ छान पांढरा होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता हा तांदूळ आपण एका सुती कापडावरती काढून घेऊया. तर या ठिकाणी मी एक सुती कापड घेतलेला आहे, त्यावरती हा तांदूळ आपण काढून घेऊया आणि व्यवस्थित आपल्याला थोडासा हा पसरवून घ्यायचा आहे, म्हणजे तो पटकन थंड होईल. तर अशा पद्धतीने आपण तांदूळ पसरवून घेतलेला आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला मूगडाळ भाजून घ्यायची आहे. ही सालीची मूगडाळ आहे, बिना सालीची असेल तरीही चालेल, तुम्ही कोणतीही मूगडाळ घेऊ शकता. तांदूळ भाजल्यामुळे कढई गरम आहे, त्यामुळे गॅसची फ्लेम इथे आपण लो केलेली आहे. मंद आचेवर आपल्याला ही मूगडाळ भाजून घ्यायची आहे, कारण कढई जाड तळाची असल्यामुळे ती एकदा तापली की लवकर थंड होत नाही. त्यामुळे गॅसची फ्लेम लो करून आपल्याला हात बंद न करता हे सर्व जिन्नस छान रंगावरती भाजून घ्यायचे आहेत. तर इथे एक तीन मिनिटं झालेली आहेत आणि मूग डाळ हलकीशी भाजली गेलेली आहे. डाळ व्यवस्थित भाजली की दाताखाली ती क्रंची लागते की समजायचं मूग डाळ ही व्यवस्थित भाजली गेलेली आहे. तर खूप छान अशी ही डाळ भाजली गेलेली आहे. आता आपण ही डाळ त्याच तांदूळावरती काढून घेऊया. सर्व जिन्नस एकत्र भाजून घालायचे आहेत, फक्त आपल्याला ते एका सुती कापडावरती घालून घ्यायचे आहे, जेणेकरून वाफ धरली जाणार नाही आणि ते व्यवस्थित लवकर थंड होतील. यानंतर आता त्याच कढईमध्ये आपण चणा डाळ भाजून घेऊया. थंड वातावरण असल्यामुळे चणा डाळ मऊ पडलेली आहे, त्यामुळे लो फ्लेमवरती आपण ही चणा डाळ छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊया. हे सर्व जिन्नस तुम्ही अगदी व्यवस्थित भाजून घेतले की त्यापासून चकलीसुद्धा अगदी शंभर टक्के परफेक्ट होते. त्यामुळे भाजणीसाठी लागणारे जिन्नस भाजत असताना अगदी लो फ्लेमवरती सावकाश आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून यापासून चकली बिघडणार नाही.
तर मंद आचेवर आपल्याला ही चणा डाळसुद्धा अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. फक्त आपल्याला तांदूळ जास्त असल्यामुळे तिथे जास्त वेळ लागला, पण डाळी ह्या कमी असल्यामुळे इथे आपल्याला खूप जास्त वेळ लागणार नाही. तर इथे जवळपास दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. डाळ अगदी हात बंद न करता आपण ही छान भाजून घेतलेली आहे आणि ती मस्त कुरकुरीत झालेली आहे. आता ही डाळ आपण त्याच तांदळावरती काढून घेऊया. परत त्याच कढईमध्ये उडीदाची डाळ भाजून घेऊया. तर इथे माझ्याकडे बिना सालीची उडीद डाळ आहे, तुमच्याकडे सालीची उडीद डाळ असेल तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर या ठिकाणी उडीद डाळ प्रमाणात कमी असल्यामुळे इथे भाजायला सुद्धा आपल्याला खूप जास्त वेळ लागणार नाही. एखाद्या मिनिटामध्ये ही डाळ छान अशा रंगावर भाजून घेऊया. तर ऑलमोस्ट इथे आता डाळ ही भाजत आलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता डाळीचा अगदी हलका रंग बदललेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि ही डाळ तांदळावरती घालून घेऊया. तर अशा पद्धतीने हा सुती कापड मी पसरवून ठेवलेला आहे, जेणेकरून हे सर्व जिन्नस व्यवस्थित थंड होतील. तर यावरतीच आपण ही उडीद डाळ काढून घेतलेली आहे, ती सुद्धा आपण व्यवस्थित आता पसरवून घेऊया, जेणेकरून सर्व जिन्नस व्यवस्थित थंड होतील. आणि हे पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला हे दळून घ्यायचं आहे किंवा तुम्ही गिरणीवरून सुद्धा दळून आणू शकता. यानंतर राहिलेले जिन्नस सुद्धा आपण भाजून घेऊया. तर सेम कढईमध्ये आपल्याला इथे पोहे अगदी अर्धा मिनिटभर किंवा एखादा मिनिटभर, जास्तीत जास्त एखादा मिनिटभरच आपल्याला इथे लागणार आहे, त्यापेक्षा जास्त वेळ लागणार नाही. लो फ्लेमवरती आपल्याला हे पोहे छान भाजून घ्यायचे आहेत. भाजून घेतल्यामुळे त्याची पावडर अगदी छान तयार होते, त्यामुळे आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही अगदी जवळून इथे बघू शकता, फक्त अर्धा मिनिट झालेला आहे आणि हे पोहे अगदी कुरकुरीत असे भाजले गेलेले आहेत. आता पटकन हे पोहे आपण काढून घेऊया. सेम पद्धतीने आपण त्यावरतीच हे पोहे घालून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला ते पसरवून घ्यायचे आहेत, त्यामुळे ते व्यवस्थित थंड होतील. आता यानंतर आपण इथे ही फुटाण्याची डाळ भाजून घेऊया. भाजून घ्यायचं म्हणजे फक्त हलकी आपल्याला ती कुरकुरीत करायची आहे की जेणेकरून त्यापासून व्यवस्थित पीठ तयार होईल आणि आपण जी भाजणीचं पीठ बनवलं ते सुद्धा खूप दिवस व्यवस्थित राहावं, त्यासाठी आपल्याला हे सर्व जिन्नस लो फ्लेमवरती अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आपण एका पाठोपाठ सर्व जिन्नस भाजून घेतल्यामुळे कढईसुद्धा खूप छान तापलेली आहे, त्यामुळे आपल्याला गॅस मोठा करून कुठलेही जिन्नस भाजून घ्यायची गरज नाही, कारण कढईचं तापमान अगदी व्यवस्थित आहे, त्यामुळे लो फ्लेमवरती सुद्धा कमी वेळात सर्व जिन्नस भाजले जात आहेत. एक अर्धा मिनिट झालेला आहे आणि ही फुटाण्याची डाळ छान भाजली गेलेली आहे. आता आपण ही डाळ काढून घेऊया.
यानंतर आता आपण गॅस बंद करून घेऊया, कारण एका पाठोपाठ सर्व जिन्नस भाजल्यामुळे कढई अगदी व्यवस्थित तापलेली आहे आणि इथे आपल्याला ओवा आणि जिरं भाजून घ्यायचं आहे. आणि कढई गरम असल्यामुळे परत गॅस चालू करायची गरज नाही. तर एक दहा ते पंधरा सेकंद आपण हे ओवा आणि जिरं भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. ओवा आणि जिरं आपण यामध्ये घातलेलं आहे. आता हे थोडंसं थंड झाल्यामुळे हाताने आपण हे पसरवून घेऊया आणि हे पूर्ण थंड झाल्यानंतर अगदी बारीक असं आपल्याला हे दळून आणायचं आहे. तुम्ही गिरणीवरती दळून आणू शकता किंवा मिक्सरला जमत असेल तर मिक्सरला वाटून घेऊ शकता. तर या ठिकाणी भाजणी थंड झाल्यानंतर ती गिरणीवरून मी दळून आणलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता अगदी गव्हाच्या पिठाप्रमाणे आपण हे बारीक दळून आणलेलं आहे. रवाळ किंवा जाड भरड अजिबात दळून आणायचं नाही, गव्हाच्या पिठाप्रमाणे ही भाजणी दळून आणायची आहे. तर अशा पद्धतीने ही भाजणी तयार करून तुम्ही हवाबंद डब्यामध्ये एक महिनाभर असंच ठेवू शकता, फक्त ओला हात लावायचा नाही.